नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार शनिवार. चला पाहूया शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. महाराष्ट्रावर एकीकडे अवकाळी पावसाचं संकट कायम आहे, तर दुसरीकडे मुंबईसह ठाणे, कोकणात उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी हवामान विभागाने कोकणात तापमान वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. पुढील दोन दिवस मुंबई, ठाणेसह कोकणासाठी हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवली असून उष्णतेचा येलो अलर्टही जारी केला आहे. त्यातच महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून म्हणजे I am डीकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भारत सरकारने किमान किंमत समर्थन प्रणाली अंतर्गत उत्तर प्रदेशातील एकाहत्तर हजार सत्याऐंशी शेतकऱ्यांकडून चार पॉईंट चाळीस लाख मेट्रिक टन गहू खरेदी केला आणि पैसे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले. रब्बी मार्केट सीझन दोन हजार चोवीस. होय, पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशभरात विशेषतः महाराष्ट्रात कांदा निर्यात बंदी असताना केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत गुजरातमधून दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस मंजुरी दिल्याने राज्यातील व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. गुजरातमधील मुंद्रा पोर्ट, पिपावाव पोर्ट आणि महाराष्ट्रातील नवी मुंबईच्या न्हावा शेवा अर्थात जे ई पी ए बंदरातून गुजरातच्या कांद्याची निर्यातीस परवानगी देण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शरद पवार गटाने जाहीरनामा हा प्रसिद्ध केला आहे. महिलां वर्गांसाठी एक दिलासादायक अपडेट त्यांनी दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही गॅसची किंमत पाचशे रुपये करणार आहोत. आम्ही यासाठी कटिबद्ध आहोत की स्वयंपाकाच्या गॅसची किंमत पाचशे रुपये निश्चित करणार. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसान सन्मान निधी लाभार्थी शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी विविध पद्धतीने उपलब्ध पर्यायासह सुलभ आहे. शेतकरी त्रासमुक्त आणि सरलीकृत सेवेसाठी कोणत्याही पद्धतीची निवड करू शकतात. एक फेस ऑथेंटिकेशन किंवा सी एस सी सेंटरला भेट देऊन या ठिकाणी तुम्ही ई के वाय सी करू शकता. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं की लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज मतदान होत असलेल्या मतदारसंघामधील सर्वांना विक्रमी संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करतो. मतदानाचे प्रमाण वाढल्याने आपली लोकशाही बळकट होते. विशेषतः आपल्या युवा आणि महिला मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन या ठिकाणी आज त्यांनी केलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
राहुल गांधी यांनी म्हटलं की सोळा कोटी तरुणांना वर्षाला एक लाख रुपयाच्या नोकऱ्या मिळाल्या असत्या. सोळा कोटी महिलांना वर्षाला एक लाख रुपये देऊन त्यांच्या कुटुंबाचे आयुष्य बदलू शकले असते. दहा कोटी शेतकरी कुटुंबाचे कर्ज माफ करून असंख्य आत्महत्या रोखता आल्या असत्या. संपूर्ण देशाला वीस वर्षासाठी फक्त चारशे रुपयामध्ये गॅस सिलेंडर देता येईल. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने देशभरातील साखर कारखान्यांना बी हेवी मॉलिसिसपासून इथेनॉल बनवण्यास बंदी घातली आहे. दरम्यान साखर कारखान्यांना अत्यंत आवश्यक असलेला दिलासा सरकारकडून मिळाला आहे. अन्न मंत्रालयाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार साखर कारखान्यांना चालू वर्षात या ठिकाणी उत्पादनासाठी सहा पॉईंट सात लाख टन बी हेवी मॉलिसिस वापरण्यास परवानगी दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना वेळेत व माफक दरात दर्जेदार खते, बी बियाणे मिळतील याची खात्री करा. यासाठी वेळोवेळी निविष्ठाची तपासणी करा असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अलीकडच्या काळात शेती क्षेत्रात सातत्याने नवनवीन प्रयोग होत आहे. पारंपरिक शेतीला बगल देत अनेकजण आधुनिक पद्धतीने शेती करत आहे. यातून भरघोस उत्पन्न काढत आहे. आज पुरुषाच्या बरोबरीने महिला देखील शेतीत काम करताना दिसत आहे. आज आपण अशाच एका महिलेची यशोगाथा पाहणार आहोत, ज्या महिलेने हळदीच्या शेतीचा यशस्वी प्रयोग केला आहे. होय, मध्य प्रदेशातील नर्मदापुरम येथील या महिला शेतकऱ्या आहेत. या महिला शेतकऱ्यांनी हळद शेतीतून लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.